अकोला पातूर महामार्गावर दार्जिलिंग चहाच्या कारखान्याजवळ झालेल्या अपघातात पती पत्नीचा मृत्यू झाल्याची घटना शुक्रवारी सायंकाळी 7:30 वाजताच्या सुमारास घडली असल्याची माहिती मिळाली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या अपघातात अकोला हैदराबाद राष्ट्रीय महामार्ग दार्जिलिंग चहाचा कारखाना 7 मैल येथे ST बस क्रमांक MH 14 BT 4354 व दुचाकी क्रमांक MH 30 AP 4306 चा रात्री 7:30 वाजता अपघात झाला. या अपघातात म्हैसूर येथील मनोहर इंगळे व त्यांच्या पत्नी ज्योती मनोहर इंगळे यांचा मृत्यू झाला. त्यांना रुग्णवाहिकाद्वारा सर्वोपचार रुग्णालयात पाठवण्यात आले. या प्रकरणी जुने शहर पोलीस पुढील तपास करीत आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.